बोला भारत माता की. आवाज सगळीकडून आला पाहिजे. बोला भारत माता की. वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. चला, भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिन सोहळ्यास उपस्थित आदरणीय स्वातंत्र्य सैनिक, सर्व लोकप्रतिनिधी, पूजनीय सर्व साधू संत, अधिकारी, कर्मचारी, सर्व पत्रकार बंधू, वीरमाता, वीर पत्नी, तरुण मित्र आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या मंगलदिनी सर्व जिल्हावासियांना सत्याहत्तराव्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मी मनापूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या देशाने भारतीय राज्यघटना स्वीकारून संविधानाचे राज्य निर्माण केले. संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त आपण घर घर संविधान हा उपक्रम राबवलेला आहे. या उपक्रमाअंतर्गत भारतीय संविधानाविषयी जनजागृतीसाठी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस जानेवारीपर्यंत शाळा, महाविद्यालय, शासकीय वसतिगृह, शासकीय निवासी शाळांमध्ये विविध उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. संविधानाच्या आदर्श तत्वामुळे देशात लोकशाहीची पाळेमुळे अधिक घट्ट आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भारताने जागतिक स्तरावर बलशाली भारत अशी ओळख निर्माण केलेली आहे. ही आपल्यासाठी गौरव आणि अतिशय अभिमानाची बाब आहे. गेल्या काही काळातील आव्हाने आणि संघर्षाचा काळ आपण सर्वांनी पाहिला आहे, पण या संघर्षाचा काळ आता एका मोठ्या मंथनाकडे येऊन घेऊन गेलेला आहे. या मंथनातूनच विकासाची अमृतता बाहेर येत आहे. जिल्ह्यात आज मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामे मंजूर झालेली आहेत. हे वर्ष नाशिकच्या प्रगतीचे एक नवे पर्व ठरेल असा मला ठाम विश्वास आहे. नाशिक ही प्रभू श्री रामचंद्राच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली.
सगळ्यात प्रथम तर सगळ्यांना जय शिवराय, जय ज्योतिबा आणि जय भीम सगळ्यांना आणि जय संविधान. अं, काय बोलावं मला काही समजत नाहीये.
पण आज संविधान दिवस आहे हे सगळ्यांना माहिती आहे. कुठल्या पण महापुरुषाने कुठल्या विशिष्ट जातीसाठी काम नाही केले आणि त्याच्यामध्ये स्त्रियांसाठी ज्यांनी काम केले ते माझ्यासाठी पुनर्जन्म देणारं व्यक्तिमत्व आहे. मग ते महात्मा फुले तर आहेच, ज्यांनी शिक्षण दिलं, त्यानंतर रघुनाथ कर्वे ज्यांनी संतती नियम देऊन स्त्रियांचं आयुष्य सुकर केलं, आणि तिसरे म्हणजे जे कायमच ज्यांना पिढ्यानपिढ्या त्यांचं ऋण फिटणार नाही असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी हिंदू कोड बिल, म्हणजे आज मला शोकांतिका आहे की मी जेव्हा जय भीमचा नारा लावला तेव्हा मला पोलीस स्टेशनला घेऊन येणारी जी महिला होती तिला पण म्हटलं, बाई आज तुझी वर्दी घालून मला घेऊन चालली ना पोलीस स्टेशनला, हे पण त्या बाबासाहेबांची कृपा आहे बरं तुझ्यावर. मला हसायला आलं, मी अजूनही आनंदी आहे, मला काही वाईट वाटत नाहीये. माझी नोकरी, माझं प्रमोशन मला काहीच कळत नाही, कारण माझ्या बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलाचा जो राजीनामा दिला होता तो माझ्यासारख्या महिलांसाठी दिला होता. त्यांना माहिती होतं का भविष्यात माधवी जाधव जन्माला येणार आहे नाशिकमध्ये आणि ती माझ्या माझ्या अस्तित्वासाठी लढणार आहे, नव्हतं माहिती. पण आमचं अस्तित्व निर्माण व्हावं. आज ज्या बसल्या आहेत ना तिकडे मंत्रिमंडळात डोक्यावर पदर घेऊन निवडणुक्यापुरत्या, त्या पण बाबासाहेबांच्या जीवावर बसल्या आहेत. नाहीतर विशिष्ट जातीने तेच काम करायचं असं लिहून ठेवलं होतं. चूल आणि मूल याच्या पलीकडे ह्यांच्या संविधानानुसार कुठला वाव स्त्रीला नव्हता. आणि ज्या संविधानाने आज मला ही ताकद दिली आहे त्या बाबाला जेव्हा हे संपवायला जात आहे तेव्हा त्यांची ही लेक तेवढ्याच निडरतेने उभी राहिली आणि ह्याचा मला खूप अभिमान आहे. जास्त काही बोलणार नाही. गिरीश महाजनांनी जो बाबासाहेबांचा अपमान केला आहे तो भरून निघण्यासारखा नाही. म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून पाप धुवायला आता कुंभमेळा येतोय, तिथे जरी त्यांनी नदीत आंघोळ केली तरी तो धुतला जाणार नाही, इतकं मोठं पाप त्यांनी केलेलं आहे. त्यांचं पाप जेव्हा संविधानाच्याच मार्गाने त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल होईल ना तेव्हाच ते धुतलं जाईल. एवढीच माझी मागणी की त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करावी, अन्यथा ह्याच ठिकाणी मी उपोषण चालू करणार आहे. केलंच आहे असं समजा, जोपर्यंत त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल होत नाही. बाकी मला काही म्हणायचं नाही. पुन्हा एकदा जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
भारतीय गिरीश महाजन मुर्दाबाद, मुर्दाबाद. गिरीश महाजन मुर्दाबाद, संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. लोकशाही जिंदाबाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.